जीवनातील काही अनमोल गोष्टी असतात, त्यातली एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो की एका पहाडाच्या पायथ्याशी काही बकऱ्या त्या ठिकाणी चरत होत्या. बकऱ्या पहाडावर सुद्धा त्या ठिकाणी चढण्याचा प्रयत्न करत होत्या, कारण पहाडावर सुद्धा छानसं हिरवं गवत त्या ठिकाणी उगवलेलं होतं. म्हणून बकऱ्यांना मोह आवरला नाही आणि त्या पहाडावर चढायला लागल्या. असं करत करत पुन्हा काही बकऱ्या त्या ठिकाणी वर चढल्या, परंतु या वर चढण्याच्या प्रयत्नात काही बकऱ्या त्या ठिकाणी खाली पडल्या. पुन्हा काही बकऱ्या वर चढल्यात, पुन्हा त्या खाली पडल्यात. असं करत करत कोणतीच बकरी वर चढू शकले नाही, सगळ्या बकऱ्या त्या ठिकाणी खाली पडत पडत गेल्यात. परंतु मित्रांनो, एक बकरीचं पिल्लू होतं, ते मात्र वर चढतच राहिलं. खालून बकऱ्या ओरडत होत्या की वर चढू नको, पडशील, तुला लागेल, तुझा हातपाय मोडेल, तू खाली उतर, वर चढू नको, तुला जमणार नाही, पडशील, अशा प्रकारचं वारंवार त्याला सूचना देत होत्या. परंतु ते बकरीचं पिल्लू वर मात्र चढत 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 राहिलं. पुन्हा खालच्या लोकांचा आवाज होता की अरे पडशील बरं, पडशील बरं. परंतु ते बकरीचं पिल्लू वर चढत चढत असं करत करत त्या पहाडाच्या टोकापर्यंत त्या ठिकाणी जाऊन पोचलं. तर मित्रांनो, त्या पिलाने खालच्या बकऱ्यांचं काय ऐकलं नाही, तो कसा काय त्या शेवटच्या टोकापर्यंत जाऊन पोचला? तर मित्रांनो, त्या बकऱ्याच्या पिल्लाला ऐकायलाच येत नव्हतं, तो बहिरा होता कानाने. आणि या लोकांचा आवाज त्याला ऐकून आल्यामुळं त्याला कळलंच नाही की आपल्याला काय सूचना देत होत्या. म्हणून तो यशाचं शिखर पूर्ण त्या ठिकाणी पार करू शकला. मित्रांनो, आपल्या जीवनात पण असं असतं. जेव्हा आपण यशाचं शिखर त्या ठिकाणी गाठण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा आपलेच लोक आपले पाय ओढत असतात आणि म्हणत असतात की तुला ते जमणार नाही, ते शक्य नाही, ते होणार नाही, तू हे करू नकोस, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी डिस्करेज करण्याचा प्रयत्न करीत असतात. म्हणून यशाची पायरी जर मित्रांनो गाठायची असेल ना, तर आपण सुद्धा आपले कान त्या ठिकाणी बहिरे करून घेतले पाहिजे. असे डिस्करेज करणाऱ्या लोकांचं आपण त्या ठिकाणी ऐकू नये आणि जो असं करतो तो निश्चितच यशाचं शिखर त्या ठिकाणी गाठू शकतो. हाच या गोष्टीचा सार आहे मित्रांनो.